अहो सावकार कुठे आहे तुम्ही? एवढे दिवस झालं गाडी भेट नाही आपली दोघाची पण.
अरे आम्ही इथंच जाईन, कुठं जातोय? तुझा तपास आहे का? तू कुठं आहेस?
अहो काय घरीच असतो, लय दिवस झालं फेरफटकाच नाही मारला. बरं आज तरी गाठ भेट पडली आपली दोघाची.
हो.
मग काय
गोट्या जरा पेपरला काय आहे ते बघतोय वाचून.
हा बघा की बघा की
आयला काय आलंय रे असं?
काय
मामाचा बाच्याने खून केला, हिस्सा दिला नाही म्हणून.
काहीतरी नका सांगू, खोटा बेटा असेल.
नाही लागा पेपरला कुठं खोट येतं का कधी?
हिस्सा दिला नाही म्हणून भाषेने खून.
मामाचा केला.
I I I I कुठं जमाना चालला बघा सावकार.
बघा आता
तुम्हाला पण भाषा आहे की एक?
भाचा आहे की आम्हाला बी आहे की भाचा एक.
मग आता तुमच्या हिस्साचं काय करणार तुम्ही?
आय आम्ही काय हिस्सा देतो काय भाच्याला तवा? येड लागलं काय? यार वागा
कळ जावाची तवा कळ.
काय करणार आहे?
पण राव हे काय असलं बाई?
अरे द्यायचं का नाही ते आम्ही ठरवतो.
बरोबर आहे तुमचं, पण बापू हे असलं बाई असतं कुठं?
काय झालं का देतो का हिस्सा फोकाट? न देणं न घेणं.
सावकार मला तर काय नाही वाटत, तुमचा भाचा पण त्या क्षेत्रात आहे. कधी तुमची इकेट पाडेल ना ते सुद्धा कळायचं नाही.
भाचा काय?
इकेट इकेट तुमची डायरेक्ट इकेट पाडेल.
अरे मी त्याला काय सुद्धा देत नसतो. कशाचा हिस्सा मागतोय? एका रपाट्यातच उलता पालता करील, कळू सुद्धा द्यायचो नाही त्याला. आहे का माहिती?
तुम्ही त्याला कळून द्यायचं नाही, पण तुम्ही त्याला कळून द्यायच्या आधी तुमची इकेट पाडले होते डायरेक्ट, मग काय करता?
काय पाडतोय माझी इकडे? मला सावकार म्हणते याला का सगळी पिछडून जमली माझ्या नादाला. नाही कुणाला जमलं माहिती आहे का? आणि तू लागला मला सांगायला बाच्याला हिचा अजिबात येणार नाही.
नाही
काय करायचं ते करू दे, त्याने मिळणारच नाही. नाव आहे आपलं गावात.
बरोबर आहे तुमचं, पण बघा लक्ष द्या वाईस, लक्ष घाला त्याच्यात.
अरे लक्षच आहे माझं, लक्ष नाही दिल्यावर कसं जमायचं? देतो का हिस्सा?
बरं चला जाऊ आपलं, कवर बसता इथंच.
चला.
बरं गोटे, ते मामाच्या बंगल्यात आपल्याला निम्मा हिस्सा घ्यायचा, काय करायला लागेल रे?
सांगतोय तसं कर.
हा
मामाला आधी हिस्सा मागून बघ.
हा
जर मामाने जर हिस्सा नाही ना दिला तर मामाला डायरेक्ट तोंडावर बोल, म्हणायचं हिस्सा देत असला तर द्या, नाहीतर उद्या परवा डायरेक्ट पोकले नाही तर जेसीबी लावी.
हा मग तसंच करणार आहे मी, लोकच यार.
सांगतोय तसं कर, माझ्या शब्दाच्या पुढे जाऊ नको.
हा जेसीबी नाही तर कोकणात जाऊन टाकतो.
हा बघ, आणि दुसऱ्या दिवशी हिस्सा देणार मामा तुला.
हा मग काय.
तुझं सांगतोय तेवढं कर.
हा करतो.
हा
गोटे आता जातो मी, आता नाही तर मागून घेतो हिस्सा.
मागून बघ, मागून बघ, चला लवकर.
हा जाऊ का?
चांगली जुगलबंदी लावली मामा. मामा भाषेच्या चांगलीच भांडणं लागतात आता.
ए गोटे, अरे लय आनंदात आहे, काय भानगड आहे?
कसं आहे ते, अहो काय सांगू तुम्हाला, आनंद गगनात मावना माझा, माहितीये का?
एवढा खुश एवढा खुश झालाय
अहो मामा भाषेच्या डायरेक्ट जुगलबंदी लावून दिली.
म्हणजे ते मामाच्या बाकीचं ते भांडण.
अहो सावकार त्यांचा बाचा नाही होय, डायरेक्ट भांडणं लावतो डायरेक्ट.
हो हो, सावकार सावकार. असं कशाला केलं लागा?
तुम्हाला सांगतो डायरेक्ट आता बनवा बनवी डायरेक्ट.
होय, लागते दोघं.
हा सुट्टी नाही आता. अहो ते चांगलं काम करतोय असं म्हणा की मला डायरेक्ट.
मग काय वाटणीचं काढले का त्याच्यात?
वाटणीच तर चाललंय.
होय,
अहो त्याचा बाचा आलता मला म्हणला घराची वाटणी मागायची, कशी मागायची, डायरेक्ट सांगितलं, डायरेक्ट मामाला म्हणलं डायरेक्ट हिसाब मागायला लावला.
डायरेक्ट केसात. होय,
जर त्याला म्हणलं जर मामा नाही ना दिला डायरेक्ट दुसऱ्या दिवशी चॉकलेट पिशवी लावली.
असं कशाला सांगितलं का त्यांनी मागितलं म्हणजे काय?
अहो तो गेलाय मामाकडे, आता त्याच्यावर बघतोय नक्की काय होतंय आता.
मामा तर कळेल की चांगलं त्याला.
करतो दे आपल्याला काय करायचं.
भांडणं झाली ना मग आता तू लयच भांडणं लावतो बसून.
लय आनंद मावना जाऊ का, मला लय हसायला आलाय जाऊ तुम्ही.
लय बनवा बनवी केली का मग. जाऊ दे जाऊ दे, मी पण जातो आता, मला काम आहे.
जावा जावा.
मामा मला बंगल्याचा अर्धा तरी हिस्सा पाहिजे, नाहीतर मी पोकले लावून बंगला पाणी ना तर जेसीबी. तुम्ही तरी जाता ना तर मी तरी जाईल.
काय सुद्धा हिस्सा मिळणार नाही बंगल्यात तुला. एका फटक्यातच उलटा पुलटा करेल.
अहो अर्धा तरी हिस्सा नको होय.
काय नाही काय रट्ट मिळते हिस्सा मागितला की तुला. कळलं का? कळलं.
मामा लय मागात पडला, तुम्हाला तपास सुद्धा लागून द्यायचो नाही, बाहेरच्यांना कोणाला तपास लागून द्यायचो नाही, एवढा मी येणार काय
जा, अजिबात तुला हिस्सा देणार नाही.
येणार नाही बघायचं हा
कळलं का? तुला काय करायचं ते कर, अजिबात हिस्सा नाही तुला.
कळल कळल.
काय कळतंय बघू बघू, नको नको तसलं बात.
हा हा.
अरे हे सावकाराने बंगला बांधलाय, सगळं खचून फिटिंग करायचंय आणि आता हे टोपीला पाईप टाकायची, पण आता स्लॅब तर पडलेला आहे, तर ह्याच्यात त्यांनी पॉईंट काढल्यात तर बघायला लागेल. पॉईंट काढलेले दिसतात बरं का, पण खचून कुठं सांगितले ते कळाना. काय ते मामा भाचे दोघं पण तसेच आहेत राहत. मला वाटतं टोपीला वर पाईप टाकू स्लॅब मध्ये, म्हणजे कसं फिटिंग करायला काय अडचण, अंडरग्राऊंड होईल सगळे. आणि हे बोर्ड बिर्ड इथं व्यवस्थित बसवाय पाहिजे, लाईटीला कनेक्शन हे तर देवाला काढलं पाहिजे व्यवस्थित. आणि हॉलमध्ये काय त्यांना कुठं काय करायचं का बघायला पाहिजे. फॅन बिन वगैरे. काय शंभू कुठे तुला पुढं तुला काही पाईप टाकायचे काय झालंय म्हणलं सारखं फोन करताय.
अहो इथं राव पाणी मारा, इथं एक तर लाईट नाही काय नाही, तर फिटिंग करायची राहिली आणि तुम्ही काय कुठं फिरताय? किती फोन केलं?
ह्याच्यातल्या पाईपा कुठे ठेवल्यात? वर टाकायच्यात ना
हो टाकायचे, तुम्हाला किती फोन केलं?
फिटिंगला. अरे ते सगळं खचायला लागलं अगोदर आपण.
तुम्हाला सगळी सामानाची यादी द्यायची होती, ती फिटिंग बी करायची होती.
नाही नाही, खचून आपण फिटिंग करून टाकू त्याची, सगळे व्यवस्थित अंडरग्राऊंड करून टाकू, म्हणजे काय अडचण येणार नाही.
बरं बरं करू की. हा अरे माझा बंगला आहे रावण.
अरे भाई, कोणाचा बंगला आहे? अरे सावकारांनी बोलावलंय मला.
कुठला सावकार बिवकार ती माझा हिस्सा आहे निम्मा इथं.
नाही नाही, फिटिंग करायला बोलावलं होतं, म्हणले काहीतरी पाणी माराय यायला.
अहो माझा बंगला आहे, मी सांगितलंय तुम्हाला.
ते म्हणले माझा बंगला, तुझं कसं काय आता?
आम्ही तुम्हाला किती फोन केलं राव.
आता मला काय कळना कोणाचा बंगला आहे नक्की. काय तू बाच आहे काय सावकाराचा?
हो हो मग
काय हिस्सा घेणार आहे काय नेमकं? असं कसं देईल सावकार?
तुमची माझी भांडण होते ना, नीट सांगतोय.
माझं कसं काय बांधणं, मी तुम्हाला सांगतोय.
नका आम्हाला काय नाही सांगा तुम्ही.
सावकाराने फोन नको सांगू.
हा आमचा आम्ही बघतो. हा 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 जा.
बरं बरं चालतंय, जाऊ का मग? फिटिंग कुठं करायची दाखव मला.
हा सांगतो तुम्हाला, चला.
चल दाखव कुठं करायचं. अरे भैया, काय ते सावकारांनी फोन केला तर कुठं फिटिंग करायची होती काय?
अहो ते राव माझा नका बंगला आहे राव, हे आपली खोली अख्खी नुसते लाइटिंगच लाइटिंग झाली पाहिजे, झापूक झुपूक झालं पाहिजे, झापूक झुपूक.
होय, आणि बाहेरनं कुठनं कसं काय लावायचं?
हा अहो बाहेरनं पण लावायची आपल्याला, आत इथनं अशी लाइटिंग करायची.
बर, आणि पॉइंट कुठं काढायचे?
वाईट आता हेच काढू कुठं तरी आपलं.
हा चालतंय की. आणि इथं आता बेडरूमला तुम्हाला इथं आतमध्ये काही अजून काही सुविधा पाहिजे असली तर देऊ आपण त्याच्यात.
बरं चालतंय की तर तसं तुमच्या संपर्क साधतो की तुमच्या.
हा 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 तुम्हाला देतो पॉईंट कसं पाहिजे तसं काढून.
चालतंय
आणि वर त्यांनी स्लॅबमध्ये पाईपा टाकल्यात का?
टाकलेत की.
हा, मग त्याच्यात पण आपण पॉईंट काढू, तुम्हाला फॅन बिन एसी कुठं लावायचं असलं तर.
हा सगळं सगळं लाइटिंग आपले एसी बी सगळं लावू आपण, काही विषय नाही.
आणि पीव्हीपी करणार आहे का सगळं?
हा करायचं सगळं करायचं.
चालतंय, मग काढू आपण सगळं व्यवस्थित. हा ठीक आहे ठीक आहे, मी सांगतो तुला, फोन करतो की.
हा कोण काय म्हणलं मला सांगा, बघतो त्याकडे. हा येऊ का?
चालतं, नाही काय अडचण. हा येतो मी, चला मग.
हा
अरे लईच कटाळा आलाय का मला, झोपतो आता जरा.
सावकार तुम्हीच का?
हा मी सावकार.
मला तुमच्या बाचीने तुमची सुपारी दिली.
काय म्हणून सुपारी दिली? मारायचं काय मला?
हो, तुमची विकेट पाडची मी सुपारी दिली मला.
बर, माझी विकेट म्हणजे मारून टाकतो काय म्हणा मला?
अ मग डॉन म्हणतात मला, डॉन डॉन आहे मी.
अरे लय डॉन बघितली अख्खी तुझ्यासारखी, तू लागला काय मला डॉनचा बॅग घालायला?
मला शिकवता का तुम्ही? हो का?
हा
हॅलो हॅलो, हा झालंय म्हणलं काम. हा झालंय म्हणलं, आत्ताच तिथंच आहे मी. केले म्हटलं ऑनलाईन पैसे पाठवा मग आता ठरलेलं आपलं चार तेवढं. हो बर बर हो.
कशाचा रे तू डॉन?
अयो
कुठला डॉन आहे तू?
अयो अयो अयो, या डॉनला एका फटक्यातच मोकळं केलं का त्याने. म्हातारा लयच बेकार दिसते राव.
झालं ना काम? बरं बरं ओके झालं ना? हा बरं बरं ठेवू का? हा काय मामा काय चाललंय?
तू मला माराय माणसं आणतो काय?
नाही राव मामा, कधी आणतात राव माणसं?
घे पिशवी आणि चालू पड.
नाही राव मामा, पाया पडतो राव.
पुन्हा घरात यायचं नाही अजिबात.
नाही राव, पाया पडतो राव मामा.
तसलं सांगू नको काय. पिशवी घ्यायची आणि सरळ निघायचं, नाहीतर माझी इतकं वाईट नाही कोणी. चालेल.
उगत नका असं केलं का आता काय मामाने तरी बाहेरच काढलंय आता घराच्या नका. काय करायचं आता कायच कळणार.